नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपण कशाप्रमाणे नवोदय विद्यालयाचा फॉर्म ऑनलाईन भरू शकता त्याच्याबद्दल. सर्वात अगोदर आपल्याला याच्या या लिंकवरती, हे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार. त्याच्यानंतर आपल्याला click here for registration for class 6 इथं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे इंटरफेस येऊन जाणार. इथं आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी काही मेंडेटरी प्रश्न विचारले आहेत, ते सर्वात अगोदर आपल्याला द्यायचे आहे. सर्वात अगोदर आपल्याला इथे विचारलं आहे, the candidate has already passed किंवा studied for class 5 prior to session 2025-26. म्हणजेच इथं आपल्याला विचारलं आहे की आपला उमेदवार म्हणजेच आपला कॅन्डिडेट, आपण ज्याचा फॉर्म भरताहून हे 2025-26च्या अगोदरच पाचवी उत्तीर्ण म्हणजे पास झालेले आहेत का? झाले असतील तर आपल्याला इथं यसवरती क्लिक करायचं आहे. अगर आपण इथं यसवरती क्लिक केले, आपण इथे एलिजिबल राहणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला इथं नोवरतीच क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं विचारले आहे, the candidate has appeared in JVNST earlier, म्हणजे याच्या अगोदर आपण नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण घेतले आहे का? घेतले असेल तर आपण इथं एलिजिबल राहणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला इथं नोवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं विचारलं आहे, have you read the prospectus? अगर आपण इथं प्रॉस्पेक्ट नसेल वाचले तर आपल्याला इथं वाचून घ्यायचं आहे आणि इथं यसवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शनमध्ये आपल्याला विचारलं आहे, whether your district of residence and class 5 study in same, म्हणजेच तुमच्या इयत्ता पाचवीचा जिल्हा आणि तुमच्या रहिवासी जिल्हा सेम आहे का? असेल तर तुम्हाला इथे यसवरती क्लिक करायचं आहे आणि जर तुम्ही नोवरती क्लिक केले तर तुम्ही इथे एलिजिबल राहणार नाही, म्हणून आपल्याला इथं यसवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे विचारत आहे, whether the candidate has been promoted from the class 4 and admitted to class 5 before 31 जुलै 2025. म्हणजेच आपल्याला इथं विचारताय की आपल्याला चौथीमधून पाचवीमध्ये 31 जुलै 2025च्या अगोदर प्रमोशन केला आहे का? केला असेल तर आपल्याला इथं यसवरती क्लिक करायचं आहे. आपण इथं नोवरती क्लिक करू शकत नाही, नाहीतर आपण इथे इलिजिबल राहणार नाही, म्हणून आपल्याला इथं यसवरतीच क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं आधार कार्ड आहे का म्हणून विचारलं आहे. अगर आपल्याकडे आधार कार्ड असेल तर आपण इथं यसवरती क्लिक करून या बॉक्समध्ये आपल्याला आपला आधार कार्ड नंबर द्यायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचा आहे. आणि नंतर याप्रमाणे आपल्यासमोर आधार ऑथेंटिकेशन ऑप्शन येऊन जाणार. आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर जोडला असेल त्याच्यावरती एक OTP येऊन जाणार. ते OTP आपल्याला इथं फिल करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे नवोदयचा फॉर्म भरण्यासाठी ॲप्लिकेशन येऊन जाणार. इथं आपल्याला काही नोटमध्ये माहिती दिलेली आहे, ती माहिती सर्व वाचून इथं आपल्याला फॉर्म भरण्यास सुरुवात करायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला इथून आपल्या क्लास 5चा जो राज्य आहे तो राज्य सिलेक्ट करायचा आहे. तोच राज्य इथं आपला रेसिडेन्शियल स्टेटमधून मध्ये येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, जिथं आपण आपले पाचवी क्लासचा एज्युकेशन घेत आहोत, तोच आपला जिल्हा इथं रेसिडेन्शियल डिस्ट्रिक्टमध्ये पण येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथून आपला ब्लॉक म्हणजे आपल्या शहराचं नाव सिलेक्ट करायचं आहे. शहराचं नाव सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं आपल्या शाळेचं नाव द्यायचं आहे. शाळेचे नाव दिल्यानंतर आपल्याला थोडासा खाली स्क्रोल करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या आधार कार्डनुसार आपला इथं नाव येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर द्यायचा आहे. मोबाईल नंबर दिल्यानंतर इथं आपल्या आधार कार्डनुसार आपली जन्मतारीख येऊन जाणार. त्याच्यानंतर अगर आपल्याला इथं आपली ईमेल ID द्यायची असेल तर आपण इथं आपली ईमेल ID देऊ शकता किंवा नाही पण देऊ शकत, हे आपल्यावरती आहे, कारण हे इथं मेंडेटरी नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं आपल्या आईचं नाव द्यायचं आहे. आईचं नाव दिल्यानंतर इथं आपल्या आधारनुसार आपल्या वडिलाचं नाव येऊन जाणार. त्याच्यानंतर इथं आपली आपली नॅशनॅलिटी येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं आपला एक आयडेंटिफिकेशन मार्क द्यायचा आहे. आयडेंटिफिकेशन मार्क दिल्यानंतर इथं आपला जेंडर येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथून आपली कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर आपला आपला आधारनुसार इथं आपला ॲड्रेस येऊन जाणार. त्याच्यानंतर इथं पिनकोड पण येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं विचारलं आहे मीडियम ऑफ एक्झामिनेशन, म्हणजेच आपण ज्या लँग्वेजमध्ये आपण आपली एक्झाम देऊ शकता ते लँग्वेज इथून सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा खाली स्क्रोल करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं डिसॅबिलिटीच्याबद्दल विचारलं आहे. अगर आपण कोणत्या डिसॅबिलिटीमध्ये येत असाल तर आपल्याला इथून तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि इथं त्याचा पर्सेंटेज द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून आपला रिलिजन म्हणजे धर्म सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर खाली आपला इथं आधार नंबर येऊन जाणार आणि आपला जर PEN म्हणजेच परमनंट एज्युकेशन नंबर जर असेल तर तो एज्युकेशन नंबर आपल्याला इथं द्यायचा आहे. नंतर आपल्याला इथं आपली जर अपार ID असेल तर आपल्याला इथं आपली अपार ID द्यायची आहे आणि आपला जो इन्कम असेल तो इन्कम आपल्याला इथं द्यायचा आहे. इन्कम दिल्यानंतर थोडासा आपल्याला खाली स्क्रोल करायचा आहे आणि इथं आपल्याला आपल्या मागच्या शाळेबद्दल काही इन्फॉर्मेशन द्यायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला इथं आपल्या तिसऱ्या वर्गाची माहिती द्यायची आहे, इथं चौथ्या वर्गाची माहिती द्यायची आहे आणि इथं पाचव्या वर्गाची माहिती द्यायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला इथं आपल्या तिसऱ्या वर्गाची माहिती द्यायची आहे. अगोदर आपला इथं राज्य येऊन जाणार, त्याच्यानंतर आपल्याला इथं जिल्हा पण येऊन जाणार आणि इथं आपला ब्लॉक पण येऊन जाणार. आपला ब्लॉकचं नाव दिल्यानंतर आपल्याला इथं नेम ऑफ the village इथं आपला विलेजचं नाव द्यायचे आहे आणि त्याच्यानंतर इथं नेम ऑफ the स्कूलमध्ये आपल्या शाळेचं नाव द्यायचं आहे. शाळेचं नाव दिल्यानंतर इथं आपल्याला विचारलं आहे मान्यता प्राप्त आहे की नाही आहे, तर रिकॉग्नाइज किंवा नॉन रिकॉग्नाइज आपल्याला इथून सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं विचारलं आहे स्कूलची लोकेशन, म्हणजे आपला स्कूल अर्बन आहे की रुरल आहे ते इथं सिलेक्ट करायचे आहे. आणि इथं म्हणजे आपण जेव्हा ॲडमिशन केलं होतं त्याची डेट आणि इथं आपली जेव्हा तिसरीचा वर्ग खतम झाला त्याची डेट द्यायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला इथं आपल्या चौथ्या वर्गाची आणि इथं आपल्या पाचव्या वर्गाची माहिती द्यायची आहे. तिसरी, चौथी आणि पाचवीची माहिती दिल्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करायचे आहे आणि इथं आपल्या वडिलांसाठी काही शपथपत्र दिलं आहे तो इथं पूर्ण वाचून आपल्याला काही डॉक्युमेंट्स खाली अपलोड करायचे आहेत. सर्वात अगोदर आपल्याला इथं कॅन्डिडेटच्या, म्हणजे आपण ज्याचा फॉर्म भरत आहोत त्यांचा इथं फोटो अपलोड करून द्यायचा आहे. आपला फोटो हा JPG फॉर्ममध्ये 10 ते 100 KBच्या बीचमध्ये असायला हवा. त्याच्यानंतर आपल्याला इथं त्यांची सिग्नेचर अपलोड करायचे आहे. सिग्नेचर पण आपल्याला इथं 10 ते 100 KBच्या अंदर JPG फॉर्ममध्ये अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला त्यांच्या वडिलांच्या म्हणजे त्यांच्या पॅरेंट्सचा सिग्नेचर अपलोड करायचा आहे. हा सिग्नेचर पण 10 ते 100 KBच्या आतमध्ये JPG फॉर्ममध्ये असावा आणि इथं त्यांची कास्ट अपलोड करायची. हे कास्ट पण JPG फॉर्ममध्ये 10 ते 100 KBच्या आतमध्ये असायला हवे. त्याच्यानंतर आपल्याला इथं सेव्ह अँड प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट पेजवरती यायचे आहे. हा पेज आपला प्रिव्ह्यूचा फॉर्म आहे, म्हणून आपल्याला इथं आपली सर्व इन्फॉर्मेशन चेक करून घ्यायची आहे. आणि चेक केल्यानंतर आपल्याला इथं आपल्याकडे दोन ऑप्शन येऊन जाणार, एक एडिटचा आणि दुसरा फायनल सबमिटचा. अगर आपल्या फॉर्ममध्ये काही गडबड असेल किंवा आपली काही माहिती चुकली असेल तर आपल्याला एडिटवरती क्लिक करून ते माहिती दुरुस्त करून घ्यायची आहे आणि बरोबर असेल तर आपल्याला इथं फायनल सबमिटवरती क्लिक करायचं आहे. फायनल सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे आपल्या फॉर्मची PDF येऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं या प्रिंटवरती क्लिक करून त्या फॉर्मची प्रिंट काढून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आपल्या नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरू शकता. अगर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.